नमस्कार, मी निशा, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आज आपण गरम तेलामध्ये रवा टाकून अतिशय भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहोत, जी की तुम्ही यापूर्वी कधीही बनवली नसेल. अगदी युनिक अशी रेसिपी आहे. तर काय बनवले ते पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला ही कोथिंबीर अगदी बारीक अशी चिरून घ्यायची आहे. तर पहा, अशी मी अगदी बारीकसर अशी ही कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. सोबतच लसूण आणि हिरव्या मिरचीचं वाटण देखील बनवून घेतलेलं आहे. आता इथे घेतलेला आहे एक मध्यम आकाराचा बटाटा. आता आपल्याला याची जी साल आहे ना ती काढून टाकायची आहे. म्हणजे हा बटाटा आपण संपूर्णपणे पील करून घेऊया, याची साल काढून घेऊयात. तर इकडे पहा, आपला हा जो बटाटा आहे तो संपूर्णपणे पील करून झालेला आहे. म्हणजे याची साल आपण पूर्णपणे काढून टाकलेली आहे. आता काय करायचं तर बघा, एका प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीचे आपल्याकडे किसणी असते बघा, त्याने आपल्याला हा बटाटा किसून घ्यायचा आहे. अगदी बारीकसर असा आपण हा बटाटा किसून घेऊया. बटाटा घातल्यामुळे आपला हा जो पदार्थ आहे ना तो आणखीनच चविष्ट होणार आहे. डायरेक्टली आपल्याला हा पाण्यामध्येच किसून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला जो बटाटा आहे ना तो अजिबात काळा किंवा मग लालसर असा पडणार नाही. तर याच पद्धतीने आपण संपूर्ण बटाटा किसून घेऊयात. तुमच्याकडे जर अशी लहान आकाराची किसणी नसेल तर मोठी किसणी वापरली तरी देखील चालेल, परंतु बटाट्याचा अगदी बारीकसर असाच किस बनवून घ्यायचा. तर पहा, अशा रीतीने आपला संपूर्ण बटाटा इथे किसून झालेला आहे. अगदी बारीकसर असा किसला जेणेकरून शिजवण्याकरता सोपं पडेल. त्यानंतर हा बटाटा स्वच्छ धुवून घेतला, यामधलं जे पाणी होतं ते टाकून दिलं आहे. आता दुसरं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि हे असंच आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. याचा वापर आपण पुढे करणार आहोत. यानंतर गॅसवरती कढई ठेवूया. कढई व्यवस्थित अशी गरम झाली की यामध्ये घालायचं एक पळी तेल. तेल छान असं तापलं की त्यामध्ये घालायचे मोहरी, त्याचबरोबर जिरे, अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे. जिरे मोहरी छान असे तडतडले की यामध्ये घालूयात जी सुरुवातीला बनवून घेतली होती ती हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट आणि व्यवस्थित असे तेलामध्ये परतवून घ्यायचे. यामधला कच्चेपणा जाईपर्यंत तेलामध्ये आपण हे परतवून घेऊया. तर पहा, छान असं हे परतवून झालं की यामध्ये घालायचं आपल्याला अर्धा ग्लास पाणी. पाणी घालायचं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या रेसिपीमध्ये मी तुम्हाला दोन प्रकार बनवून दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि हे मीठ यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर पहा, इकडे आपले हे जे पाणी होतं त्याला छान अशी उकळी आलेली आहे. उकळी आली की यामध्ये जो आपण किसून घेतलेला बटाटा होता ना तो पाण्यामधून व्यवस्थित असा पिळून घ्यायचा, कोरडा करून यामध्ये घालायचा आहे. यामधलं पाणी पिळून घेतलं आणि हा बटाटा यामध्ये घातलेला आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटा आपण बारीकसर असा किसलेला आहे, त्यामुळे तो यामध्ये पटकन शिजतो.
आता आपल्याला ना यामध्ये घालायची आहे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. भरपूर सारी कोथिंबीर या रेसिपीमध्ये वापरा, जेणेकरून पदार्थाला अतिशय भन्नाट अशी चव येणार आहे. कोथिंबीर घातली की मिक्स करून घ्यायचं. आता घालायचं आपल्याला यामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक, तो म्हणजे बारीक रवा. तर 1 वाटी रवा घेतलेला आहे. जसजसं लागेल तसं तसं आपल्याला थोडा थोडा करत यामध्ये रवा घालायचा आहे आणि दुसऱ्या हाताने असं मिक्स करत राहायचं आहे. रवा लागेल तसा घालायचा, एकदम नाही घालायचा, नाहीतर मग त्यामध्ये गुठळ्या वगैरे होऊ शकतात. गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो ठेवायची आणि रवा थोडा थोडा करत टाकायचा आणि दुसऱ्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला बारीक रव्याचाच वापर करायचा आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर मग मोठा रवा तुम्ही मिक्सरला फिरवून घ्या आणि तो वापरा. कारण काय होतं ना, बारीक रवा पटकन शिजतो, मोठा रवा शिजण्याकरता जरासा वेळ लागतो, त्यामुळे तुम्ही बारीक रवा शक्यतो वापरा. तर पहा, आणखीन थोडासा आपण यामध्ये रवा घालूया, कारण आपल्याला हे जे मिश्रण आहे ते जरासं घट्टसरच ठेवायचे. त्यासाठी बघा आणखीन थोडासा रवा घातला आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. आता बघा, आपलं जे हे जे मिश्रण आहे, हे जे पीठ आहे ते व्यवस्थित असं जितकं हवं तितकं घट्ट झालेलं आहे. साधारणतः अशा प्रकारे असं इतकं घट्ट आहे. यानंतर काय करायचं आपल्याला ना, यावरती झाकण ठेवायचे आणि 1-2 मिनटं हा रवा आणखीन व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. तर पहा, मी 1 वाटी रवा घेतला होता आणि त्यामधलं फक्त 2 चमचे इतकं रवा शिल्लक राहिलेला आहे. 2 मिनिटानंतर बघा यावरचं मी झाकण काढलेलं आहे आणि हा रवा जरा मिक्स करून घेऊया. तर अगदी परफेक्ट असा आपला हा जो रवा होता ना तो शिजलेला आहे. तर पहा, ॲल्युमिनियमची कढई आहे त्यामुळे थोडंफार कढईला चिटकू शकतं. तुम्ही नॉनस्टिकची कढई वापरू शकता, त्यामध्ये अजिबात चिटकत नाही. आता आपले तयार झालेलं जे मिश्रण आहे, जे रवा आहे ते एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. गरम गरम आहे तोवरच काढून घ्यायचं आहे. तर इथे वगैरे आपण याच्या वड्या वगैरे काही बनवणार नाही, त्यामुळे ताटाला तेल वगैरे काहीच लावलेलं नाही. हे जे पीठ आहे, हा रवा आहे तो आपण जरासा थंड होण्याकरता ठेवूया. म्हणजे साधारणतः यामधील 1-2 वाफ गेली की पीठ बऱ्यापैकी जरासं, म्हणजे जास्त पण थंड नाही, जरासं गरमच पाहिजे. तर पहा, पीठ आपलं जरासं गरम आहे तोवरच एका वाटीमध्ये मी तेल घेतलं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायच्यात. बघा, हलकंसं आपलं हे जे पीठ आहे ते गरमच आहे तोवरच आपल्याला याचे गोळे बनवून घ्यायचे. हाताला थोडंसं तेल लावायचं आणि पीठ जरासं असं मळून घ्यायचं आणि गोलाकारामध्ये याचे गोळे किंवा मग बॉल्स बनवून घ्यायचे. तर हा नाश्ता साधारणतः 2 माणसांकरता आहे, म्हणजे 2 व्यक्तींकरता आहे. तुम्हाला जर जास्त लोकांसाठी बनवायचं असेल तर तुम्ही इथे प्रमाण वाढवून घेऊ शकता. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे बॉल्स बनवून घ्यायचे आहेत. तर मी याला गोल आकार दिलेला आहे, तुम्ही कोणताही आकार देऊ शकता, म्हणजे फिंगर्सचा आकार देऊ शकता, जसे नगेट्स वगैरे आपण बनवतो ना तसा आकार दिला तरी पण चालेल. तर मी याचे इथे 2 प्रकार बनवणार आहे. अतिशय युनिक रेसिपी आहे आणि भन्नाट आहे, त्याचबरोबर याची चव पण अप्रतिम लागणार आहे. रेसिपी तुम्हाला जरा जरी नवीन वाटत असेल किंवा इथपर्यंत जरी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा.
तर पहा, हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि हव्या त्या आकारामध्ये तुम्ही ह्याचे गोळे बनवू शकता. तर मग मी गोलच आकारामध्ये हे सर्व गोळे बनवून घेणार आहे. तर रेसिपी खूप भन्नाट आहे, युनिक आहे. ही रेसिपी तुम्ही ना चहासोबत किंवा पावसाळ्यामध्ये तर नक्कीच बनवली पाहिजे, अशी भन्नाट रेसिपी आहे. त्याचबरोबर मी ना याचा तुम्हाला पौष्टिक प्रकार पण बनवून दाखवणार आहे, त्यामुळे रेसिपी पौष्टिक देखील आहे. लहान मुलांना सुद्धा तुम्ही देऊ शकता, त्यांना तर खूप जास्त ही रेसिपी आवडेल. त्यासोबत टिफिनसाठी सुद्धा तुम्ही ही रेसिपी देऊ शकता किंवा हा पदार्थ देऊ शकता, अशी ही रेसिपी आहे. तर याच पद्धतीने आता मी राहिलेले सर्व गोळे बनवून घेणार आहे. बघू शकता, गोळे अतिशय सॉफ्ट असे होतात, अजिबात चिरत फुटत नाहीत. तर पहा, इकडे आपले हे सर्व गोळे आहेत ते बनवून झालेले आहेत. छान असे गोलाकार आकारामध्ये हे गोळे मी बनवलेले आहेत. तर चला याचा आपण दोन प्रकार बनवायचे आहेत. तर एक पौष्टिक प्रकार आहे जो तुम्हाला खूप आवडणार आहे आणि दुसरा प्रकार आहे तो देखील तुम्हाला आवडेल अशी मला आशा आहे, कारण पावसाळ्यामध्ये तर तो प्रकार बनवलाच पाहिजे. तर पहा, त्यासाठी इकडे मी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला आपण जे गोळे बनवून घेतले होते ना ते घालायचे आहेत. आणि इथे आपल्याला लक्षात ठेवायचं की गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो ठेवायची किंवा मग मीडियम ठेवली तरी चालेल. लो टू मीडियममध्ये आपल्याला गॅसची फ्लेम ठेवायची. आता आपल्याला दोन प्रकार बनवायचे आहेत ना, मग त्यासाठी अर्धेच गोळे मी किंवा हे बॉल्स आहेत ते या तेलामध्ये सोडणार आहे आणि दुसरे अर्धे गोळे आहेत ना त्याचा आपण दुसरा प्रकार बनवणार आहे. तर पहा, अर्धे जे बॉल्स होते किंवा हे गोळे बनवून घेतले होते ते मी तेलामध्ये सोडलेले आहेत. आणि आता 1-2 मिनिटानंतर बघा असं आपण हे पलटवून घ्यायचं आहे. हे जे बॉल्स आहेत ते पलटवून घ्यायचे आहेत. तर पहा, 1-2 मिनिटानंतर ना हे जे एक बाजू तळली गेलेली आहे आणि आता आपण पलटवून घेऊया, म्हणजे हे सर्व बाजूने तळले जातील. हे सर्व गोळे आहेत ना हे आपण अगोदर असे पलटवून घेऊया. तर आपल्याला हे ना ब्राऊन गोल्डन कलर येईपर्यंत म्हणजे सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. मध्यम फ्लेमवरती तळून घ्यायचं, जेणेकरून काय होईल बाहेरच्या बाजूने छान कुरकुरीत असे तळले जातील, क्रिस्पी होतील आणि आतमधून पण छान असे शिजले जातील. त्यामुळे मध्यम फ्लेमवरती आपण हे तळून घेऊया. अधूनमधून असं आपल्याला पलटवून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व बाजूनी छान एकसारखे असे तळले जातात. तर पहा, आता त्याला छान असा सोनेरी कलर यायला लागलेला आहे. आणखीन थोडा वेळ एखाद मिनिटभर आपण हे तळून घेऊ. तर पहा, इकडे याला छान असा सोनेरी कलर आलेला आहे. वरून तर अगदी मस्त क्रिस्पी असे हे, याला वडे पण म्हणू शकतो आपण. हे वडे किंवा मग हे बॉल्स छान असे तळलेले आहेत. आता आपण लगेच हे तेलामधून काढून घेऊया. तर तुम्हाला जरा क्लोज करून दाखवते. पहा, अगदी मस्त क्रिस्पी असे झालेले आहेत.
याला कलरही भन्नाट आलेला आहे. आता आपण हे साईडला काढून घेऊया. आणि आता बघा, यामधलं तेल मी कमी करून घेणार आहे. जे एक्स्ट्राचं तेल बाजूला काढले, अगदी चमचाभरच तेल या कढईमध्ये मी ठेवलेलं आहे. इथे आपण बनवतोय महत्त्वाचा म्हणजे आपला दुसरा अगदी पौष्टिक असा प्रकार. तर त्यासाठी बघा, तेल अगोदरच गरम होतं, त्यामध्येच अगदी थोडीशी मोहरी आणि थोडीशी जिरे घातली. जिरे मोहरी छान तडतडली, या तेलामध्ये नाचायला लागली की यामध्ये आपल्याला घालायचे थोडंसं लाल तिखट आणि पांढरे तीळ 2 चमचे. या तेलामध्ये व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये जे रव्याचे बॉल्स बनवले होते ते टाकून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे व्यवस्थित यामध्ये 1-2 मिनिटे यामध्ये आपण परतवून घेऊया. आता आपल्याला ना यावरती घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर घातली आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. एखाद मिनिटभर अजून आपण परतवून घेऊया. हा प्रकार मला खूप जास्त आवडला, जो की अगदी पौष्टिकही आहे आणि तीळ घातल्यामुळे ना चवीला तर इतकं अप्रतिम लागतं. तर तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा, खूप जास्त तुम्हाला हा प्रकार आवडेल. लहान मुले देखील आवडीने खातील. जर तुम्हाला तेलकट नसेल खायचं तर असं फ्राय करून तुम्ही खाऊ शकता. दोन्हीपैकी कोणतेही प्रकार तुम्ही बनवून घेऊ शकता. पावसाळ्यामध्ये एकदा आवर्जून ही रेसिपी बनवा, चवीला तर अतिशय भन्नाट आहे. तुम्ही हा चहाच्या वेळेस देखील स्नॅक म्हणून हा पदार्थ बनवू शकता, नाश्त्यासाठी बनवू शकता, लहान मुलांना टिफिनसाठी देखील देऊ शकता. अगदी पटापट असा तयार होतो, जास्तीचा वेळही हा पदार्थ बनवण्यासाठी लागत नाही. आता तयार झालेले दोन्ही पदार्थ आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. तर पहा, 2 लोकांसाठी हा नाश्ता पुरेसा आहे. तुम्हाला जास्त बनवायचा असेल तर तुम्ही जास्त बनवू शकता. तुम्हाला या दोन्हीपैकी कोणता प्रकार जास्त आवडला ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. काही सजेशन असेल तर ते देखील सुचवा, मला देखील आवडेल काही सुधारणा वगैरे करण्यासाठी. रेसिपी नवीन वाटली असेल किंवा आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. तर पहा, आता मी तुम्हाला हे तळलेला जो आपला बॉल होता तो फोडून दाखवते. बघा, आतमधून इतका जाळीदार असा झालेला आहे आणि वरून असा क्रिस्पी झालेला आहे. चवीला तर अतिशय भन्नाट झालेला आहे. दुसरा प्रकार आहे अगदी मस्त झालेला आहे. नाश्त्यासाठी अतिशय उत्तम असा हा पर्याय आहे. रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या एका नवीन छान छान भन्नाट युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. जाता जाता आपला घरगुती भोजन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चलो मग, बाय बाय.